लास्ट इयर जो आहे यांचा कृषी सेवक म्हणून जो आहे एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि आता या वर्षी जे आहे पंजाब नॅशनल बँकेमध्ये यांचं as a agriculture field officer म्हणून सिलेक्शन झालेलं आहे.
हो, कोणाला जर करायचं असेल म्हणजे Ashish Sir कडून करू शकता तुम्ही.
तर आपल्याला जो आहे सुमितचा आज प्रवास जाणून घ्यायचा आहे. नेमकं म्हणजे काय
मी ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असताना मी सुरुवात केलेली, म्हणजे तुम्हाला दर हप्त्याला एक्झाम राहू शकते, अशा एक्झाम आहे.
की
त्यांना वाटते की नाही लवकर जॉब लागला पाहिजे, तेच इकडे येतात.
लवकर जॉब लागला.
जे गव्हर्नमेंट जॉब देऊ शकते ते कोणीच देऊ शकत नाही.
बरोबर.
आणि लायब्ररीत गेल्यावर पण काही गोष्टी मॅटर करते, जसे की मित्र कोणते निवडायचे.
बरोबर. हॅलो डिअर स्टुडंट, आज आपल्यासोबत आहेत सुमित डकरे. यांचं जे आहे आधी एम एस सी ॲग्रिकल्चर झालेलं आहे, त्यानंतर लास्ट इयर जो आहे यांचा कृषी सेवक म्हणून जो आहे एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि आता या वर्षी जे आहे पंजाब नॅशनल बँकेमध्ये यांचं as a agriculture field officer म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. यांची जर जर्नी बघितली तर आपण फार मोठी जर्नी आहे मित्रांनो. यांच्या जर्नीतून आपल्याला आज बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील आणि तुम्ही सुद्धा तुमचा जो करिअर सध्या निवडलेला आहे त्याच्यात नक्कीच तुम्हाला हेल्प होईल. म्हणजे सांगायचं झालं तर सुमितने याच्या आधी तीन इंटरव्ह्यू दिलेले आहेत एएफओचे. हा त्याचा चौथा इंटरव्ह्यू होता आणि हा चौथा इंटरव्ह्यू म्हणजे जॉब सोबत होता. एक वर्ष त्यांनी जसं मी सांगितलं कृषी सेवक म्हणून जॉब सुद्धा केला आणि त्याच्यासोबत अभ्यास करून सुद्धा त्यांनी जी आहे ही पोस्ट मिळवलेली आहे. तर सर्वात आधी तुम्ही सुमितचं कॉंग्रॅच्युलेशन करेल आणि welcome करेल आजच्या पॉडकास्टमध्ये सुमित तुझं.
Thank you sir.
तर आपल्याला जो आहे सुमितचा आज प्रवास जाणून घ्यायचा आहे, नेमकं म्हणजे काय अडचणी त्याला आल्या, कशा त्यांनी फेस केल्या किंवा एक्झाम कशा प्रकारे समजा दिलेल्या आहेत, प्री आणि मेन्स मध्ये कसा ताळमेळ घडवून आणला, तर त्या सर्व गोष्टी आज आपण सुमितकडनं जाणून घेऊया. तर सुमित, माझं पहिला क्वेश्चन आहे तुमच्याकडे, जसं तुमचं ग्रॅज्युएशन झालं ॲग्रिकल्चरमध्ये आहे ना, त्यानंतर तुम्ही एम एस सी सुद्धा केलं, तर ग्रॅज्युएशन नंतर काही गॅप वगैरे घेतला होता की कंटिन्युअस एम एस सी केलं होतं?
हो, एम एस सी. नाही, कंटिन्यूमध्ये होतो एम एस सी.
कंटिन्यू मध्ये एम एस सी केलं आणि एम एस सी सोबत मग तुमचं प्रिपरेशन पण सुरू होतं.
हो, सोबत सोबत अभ्यास पण सुरू होता. हो
नेमकं तुम्हाला बँकिंग क्षेत्राबद्दल कसं माहित पडलं आणि कसं तुम्ही हे केलं?
सर, बँकिंग क्षेत्राबद्दल माहिती झालं तर माझे काही सिनियर आणि जसं एक माझा एक दादा होता, तो तुमच्याच क्लासला होता, तर त्याच्या थ्रू पण मला ए एफ ओची माहिती झाली आणि त्याच्याच थ्रू माझी तुमचीच भेट झाली.
हम्म. बरोबर. हम्म. अच्छा,
हो,
तू ग्रॅज्युएशनला असताना सुरुवात केली होती की आफ्टर ग्रॅज्युएशन?
मी ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असताना मी सुरुवात केलेली होती. हो, तेव्हा सर म्हणजे एम एस सीची प्रिपरेशन करत होतो.
हा,
एम एस सीसाठी जी सी ई टी लागते त्याची प्रिपरेशन करत होतो आणि सोबत सोबत मग बँकिंगची प्रिपरेशन.
बरोबर बरोबर. तर जसं आता ॲग्रिकल्चर विद्यार्थ्यांचा बऱ्याचशांचा प्रश्न राहतो, ॲग्रिकल्चर आहे, हॉर्टिकल्चर आहे, है ना, तर यामध्ये क्वेश्चन अराईज असा होतो की काय ऑप्शन्स आहेत बा, म्हणजे तुझ्याकडे काय काय ऑप्शन्स होते आफ्टर जर ग्रॅज्युएशन आपण बघितलं तर, किंवा आता या विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन्स आहेत?
सर, ऑप्शन बघितले तर सर भरपूर सारे ऑप्शन आहेत, जसे की ॲग्री एम पी एस सी आहे, एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, फॉरेस्टच्या एक्झाम जे राहते.
हम्म. ॲग्री. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर बँकिंग क्षेत्रामध्ये बघितलं तर एफ ओ आहे, जनरल बँकिंग.
ॲग्रिकल्चर.
जनरल बँकिंगमध्ये खूप सारे एक्झाम आहे, म्हणजे तुम्हाला दर हप्त्याला एक्झाम राहू शकते अशा एक्झाम आहे.
बरोबर. बरोबर.
आणि ऑपॉर्च्युनिटी खूप आहे बँकिंगमध्ये. एम पी एस सीमध्ये तरी कमी आहे, पण मला तरी वाटते की बँकिंगमध्ये भरपूर सारे ऑपॉर्च्युनिटी आहे ॲग्रिकल्चर.
बरोबर.
तुम्ही जर म्हणजे बघितलं सर तर मोठमोठ्या बँकेचे एम डी, सी ओ हे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे.
ॲग्रिकल्चर बरोबर.
हो, तर मला तरी वाटते की ॲग्रिकल्चरला खूप स्कोप आहे आणि ऑपॉर्च्युनिटी पण भरपूर आहे.
हम्म. समजा मग एम एस सी केला आणि एम एस सी सोबत प्रिपरेशन सुरू होतं.
एम एस प्रिपरेशन केलं.
तो आता मोस्टली म्हणजे मुलांना, काही मुलांना अडचण जाते, जे बिचारे अभ्यास करू राहिले बऱ्याच वर्षापासून, कदाचित इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचले, है ना. आता तुम्ही तीन इंटरव्ह्यू याच्या आधी फेस केलेले आहे, चौथ्या इंटरव्ह्यू नंतर तुमचं सिलेक्शन झालं.
चौथा इंटरव्ह्यू. हो
तो असे काही विद्यार्थी असतील त्यांनी समजा इंटरव्ह्यू दिला बट इंटरव्ह्यू मध्ये फेल झाले, मग त्यांना प्रश्न जातो की काय करायचं समोर, कंटिन्यू करायचं की नाही करायचं, याच्याबद्दल म्हणजे तुम्ही स्वतःला कसं हे केलं, तिथं मोटिवेट केलं की चला बाबा आपल्याला कंटिन्यूच ठेवायची ही गोष्ट?
सर, ते कसं आहे, आपल्या माइंडसेटवर आहे सगळं ते.
हम्म.
आपल्याला माहिती म्हणजे आपली घरची परिस्थिती, सगळ्या गोष्टी, जे गव्हर्नमेंट जॉब देऊ शकते ते कोणीच देऊ शकत नाही आणि तुम्हाला करावंच लागते ते.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जर खाली बसून जर असा ते होत नाही सर.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्या एक माइंडला म्हणजे चालना द्यायची की नाही बा, आपल्याला करायचंच आहे. हा ठीक आहे, फेल्युअर आलं पंधरा दिवस एक महिना ठीक आहे, पण नंतर पुन्हा तयारीला लागा आणि अभ्यास चालू द्या.
करायचं आहे कसं आहे. हम्म. पुन्हा त्या जोमाने लागणार, अभ्यास करतो.
हो.
तर जसं आता अं, मुलं अभ्यास करताना काही गोंधळ होतो समजा थोडाफार, किंवा तीन टप्पे आहेत जसे आपल्या ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरचे आपण बघतो, पूर्व परीक्षा, मेन्स आणि इंटरव्ह्यू समजा, तर यातला ताळमेळ कसा विद्यार्थ्यांनी बसवायला पाहिजे किंवा कसं तू कसं मॅनेज केलं त्याला, कशाचा अभ्यास कधी करायचा?
हो. हो. सर, जसा की मला तीन वर्ष म्हणजे एक्सपिरियन्स होताच, पण जे बिगनर आहे त्यांना सांगतो की पहिले बेसिक पूर्ण करा.
हम्म. पहिले बेसिक करायचं.
हा, कोणाला जर करायचं असेल म्हणजे Ashish Sir कडून करू शकता तुम्ही किंवा इतर कुठले क्लासेस.
हा. हम्म.
बेसिक जर चांगलं केलं, अं, म्हणजे सिलेबसला फोकस करा तर पेपर ऑटोमॅटिकली निघते.
बरोबर.
बेसिकला म्हणजे कॉन्ट झालं रे.
म्हणजे पहिले पूर्व परीक्षा समजा बघावं लागेल.
हो, प्रीचं चांगलं करून ठेवा, सोबत सोबत थोडा वेळ ॲग्रिकल्चरला द्या, जसं की मी करत होतो.
हम्म.
आणि त्यानंतर इंटरव्ह्यूची तर तुम्ही सगळी प्रिपरेशन करूनच घेता.
बरं.
इंटरव्ह्यूला नंतर फोकस केलं चालते, पहिले प्रीचा फोकस करा कारण ती पहिली पायरी आहे.
हम्म. राईट, राईट.
हा, त्याच्यानंतर मेन्ससाठी तुम्हाला एक ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या तुम्ही वाचणं चालू कर करता, त्यामुळे होऊनच जाते ते. आणि काही म्हणजे कन्सेप्ट क्लिअर करायचे तुम्ही क्लासेस वगैरे लावू शकता, जसे की एस बी टीमध्ये पण ॲग्रीचे क्लासेस आता सध्या सुरू आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. हा.
त्यामुळे मला तरी वाटते की ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या किंवा सोबत सोबत अभ्यास केला तर होऊ शकते. आणि प्रीला आता दोन महिने राहिले, एक महिना राहिला, तेव्हा प्रीवर जास्त फोकस करायचा, मेन्सवर कमी करायचा.
बरोबर.
आणि यावर्षी तर आता ऑगस्टमध्येच प्री आहे.
फ्री आहे. बरोबर.
हा, त्यानंतर दोन महिने भेटते, तर सध्या मला तरी वाटते विद्यार्थ्यांनी प्रीवर फोकस करावा.
बरोबर.
हो.
है ना? तो म्हणजे आता माझा क्वेश्चन असा होता की अं, सुरुवात जी आहे नेमकी ती ग्रॅज्युएशनला असताना केली पाहिजे की ग्रॅज्युएशन झाल्यावर केली पाहिजे विद्यार्थ्यांनी, काय वाटतं?
हो. जसं की सर आता लास्ट इयरला रावे असते, आखरीचे सहा महिने रावे असते, तेव्हापासून जर सुरुवात केली तर मला नाही वाटत की त्यांना भारी जाईल म्हणून.
हम्म, बरोबर. हम्म. नाही, काही विद्यार्थी आता सेकंड इयरलाही आहे, फर्स्ट इयरलाही आहे.
हा, तर मग त्यांनी असा एक गोल सेट करायचा आहे, आपल्याला ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या लागायचं आहे.
बरोबर.
हा, तर आतापासून जरी तयारी केली, थोडं थोडं जर केलं तरी होऊ शकतं सर.
हम्म. म्हणजे अं, आधी जर सुरुवात केली समजा, तो एक आपण कन्सिडर करू शकतो की म्हणजे जास्त बर्डन येणार नाही, थोडं थोडं करतही आपण समजा आता एखादा विद्यार्थी फर्स्ट इयरला असेल, सेकंड इयरला असेल, त्यांनी समजा प्रिलिमचा अभ्यास करून ठेवला, मग मेन्सचा अभ्यास केला, त्याला रिवाईज केलं, तो इझिली त्याला जो आहे आफ्टर ग्रॅज्युएशन तो.
हा, जास्त बर्डन येणार. हा, ते सेकंड इयर. हो, ते पहिल्यापासूनच आपण माइंडसेट जर तसा ठेवला तर होऊ शकते.
हा,
माझे काही मित्र होते कॉलेजमधले, त्यांनी फर्स्ट इयर पासूनच थोडं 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 थोडं.
बरोबर. आता आपले इथले बरेचसे असे रिझल्ट आहे ज्यांचे समजा निघाले समजा, हा आपल्या इथे बरेचसे, बरोबर, लागून गेले.
हा, तेच आपल्याच इथले रिझल्ट आहे ते. तर ते लाग पहिल्याच अटेम्प्टमध्ये लागून गेले.
हा हा,
आणि कोणाचा काही लक फॅक्टर असते की इंटरमध्ये कमी, मेन्समध्ये कमी, पण तरी पहिल्यापासून जर केलं तरी मला तरी वाटते की होऊ शकते.
बरोबर. अजून एक प्रश्न असा राहतो की जर समजा समजा आता या वर्षी तर ऑगस्टमध्ये एक्झाम येऊन गेल्या है ना.
हो. हो.
अं, आधी आपल्याला माहिती आहे की I think October मध्ये पेपर राहायचे प्रिलिमचे नोव्हेंबर मध्ये वगैरे, आणि मग तिकडे मेन्स असायचे है ना.
हो, नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये पेपर राहता आणि जानेवारीमध्ये मेन्स असायची.
तो आता या वर्षी तो सडनली ऑगस्ट मध्ये येऊन गेला है ना.
हो.
बट समजा नेक्स्ट इयर पासून तोच पॅटर्न जर फॉलो होतो, तो म्हणजे क्वेश्चन असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, एका वर्षात बा जॉब निघू शकतो का याच्यामध्ये?
हो,
काय सहा महिन्यात निघू शकतो?
सहा महिन्यात निघू शकतो. तुम्ही फक्त मेहनत घ्या.
बघा, नोट करा पॉईंट, सहा महिन्यात निघू.
हा, सहा महिन्यात निघू शकतो. फक्त तुम्ही प्रॉपर मेहनत घ्या आणि जसे.
म्हणजे प्रॉपर जर डायरेक्शन असली आणि स्ट्रॅटेजी असली तर सहा महिन्यामध्ये कुठली एक्झाम निघू शकते, बरोबर आहे.
हा, तेच निघू शकते. फक्त तुम्हाला जे तुमचे शिक्षक लोक किंवा सिनियर सांगतात, त्यांचं जे सांगतात ते ऐका आणि फॉलो करा.
हा, फॉलो करणं गरजेचं. बरोबर,
एवढं जर केलं ना तरी होऊ शकते.
नक्कीच होऊ शकते. म्हणजे माझा विद्यार्थ्यांना नेहमीच म्हणणं राहते की सिरियसली जर आपण एक वर्ष जरी स्टडी करतो तर एका वर्षाच्या एक वर्ष खूप झालं, सहा महिने.
नक्कीच होऊ शकते. हो. आणि बँकिंग.
आणि हा यांचाच नाही, मी आता बऱ्याच लोकांसोबत मिळालो किंवा भेटलो, तो प्रत्येकाचा अनुभव तोच आहे की आपण जर ठरवतो तर सहा महिन्यातही एक्झाम जे आहे ते म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ही.
हो, बरोबर. निघू. हो,
पण आपल्याला ते नंतर लक्षात येते, कुठलाही जो सक्सेसफुल झालेला व्यक्ती आहे ना, त्याची खरी मेहनत ती सहा महिन्याचीच असते समजा, ज्यांनी जीवतोड मेहनत केलेली आहे, है ना.
सहा महिन्याचे. हो, बरोबर.
बरोबर.
आणि अपॉर्च्युनिटी भरपूर आहे ना त्या सहा महिन्यात.
अपॉर्च्युनिटी भरपूर आहे, हा, म्हणजे एक्झाम भरपूर आहे.
हा, तुम्ही एकदा तर अभ्यास केला तर वाया नाही जात.
बरोबर आहे.
हो.
तसं आता अं, जो अभ्यास आहे समजा, त्याला कसं म्हणजे ड्युरेशन द्यायला पाहिजे?
हो. आता
जसं तू स्टार्टिंगला सांगितलं की प्रिलिम्सवर फोकस करायला पाहिजे.
हा, सध्याच आता प्री आहे तीस ऑगस्टला, तर त्यांनी प्रीवर फोकस करा.
प्री आहे, बरोबर. बरं, आता ही जी समजा आता ऑगस्ट महिन्यात प्री आहे, म्हणजे माझ्याकडे परवा एक विद्यार्थी आला आणि त्यांनी विचारलं की सर ऑगस्ट मध्ये होऊ शकेल का?
आणि हो.
आता जर मी सुरुवात केली तर काय वाटते?
होऊ शकते सर, होऊ शकते.
होऊ शकते है ना? जर तेवढे त्यांनी स्ट्रॉंग
अं, जुने पेपर बघावा त्यांनी, कोणकोणते टॉपिक येते, कोणकोणते हा मेन टॉपिकवर फोकस करा आणि त्याची जेवढी जास्त प्रॅक्टिस होईल.
मेन टॉपिकवर फोकस करून समजा काम. हम्म,
कसं आहे सर, पोरं काय करतात, मी रियालिटी सांगतो, अं, दिवसभर लायब्ररीत बसतात, फक्त व्हिडिओ बघतात आणि प्रॅक्टिस काहीच नाही करत.
हम्म. बरोबर. व्हिडिओ बघतात, अभ्यास मेन प्रॅक्टिस काहीच नाही करत.
हा हा आणि तेच तो सर्वच मुलांचा प्रॉब्लेम आहे.
हा, बरोबर. हा प्रॉब्लेम सध्या सर्वच मुलांचा आहे. म्हणजे लर्निंग म्हणजे जो आता हे आपले सब्जेक्ट आहे, that's a practical one.
हा. तेच.
म्हणजे जसं आपण स्विमिंग बघितल्याने आपल्याला स्विमिंग येणार नाही, स्विमिंग करूनच पाहावं लागेल, तशा टाईपचं आहे.
हा. हा.
म्हणजे एखादं कॅल्क्युलेशन टीचर करून राहिले आणि ते स्वतः परफॉर्म करणं ही वेगळी गोष्ट आहे, बघणं वेगळी गोष्ट आहे.
ते बघणं वेगळी गोष्ट आहे.
तो माझं पण विद्यार्थी मित्रांना हे सजेशन राहते, स्टुडंटला पण मी आता सजेस्ट करतो की बाबा अभ्यासामध्ये समजा तीन तास तुम्ही मॅथ्सचा अभ्यास करू राहिले किंवा दोन तास करू राहिले, तर अर्धा तास व्हिडिओ बघू राहिले हे ठीक आहे, पण तुम्हाला त्याच्यावर दीड ते दोन तास मेहनत सुद्धा घ्या.
हा. तेच.
म्हणजे जी गोष्ट तुम्ही शिकले त्याची जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला यूज नाही करत है ना.
हा, तेच. त्यावर महिना. आता जसे तुम्ही क्लासमध्ये शीट वगैरे प्रोव्हाइड करता, ते पोरं सॉल्वच नाही करत सर.
हा,
म्हणजे त्यांचं असं वाटतं की नाही व्हिडिओ.
करतच नाही, बरोबर. नाही, आता आपण अपडेशन केलं आहे त्याच्यात.
हा.
आता आम्ही काय केलं, हा तुमच्या वेळेस नव्हतं, मग त्या आमच्या चुक्या लक्षात आल्या, तर आम्ही आता काय केलं, कंपल्शन केलं.
नाही, आमच्या वेळेस त्या गोष्टी. हा. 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 हा.
म्हणजे दुसऱ्या दिवशी तुझं जसं शाळेमध्ये चेक होत होतं, आता आम्हाला वाटत बा ग्रोनअप झाले कशाला चेक करत बसायचं, बट आता आपण कंपल्शनच केलं आपल्या क्लासमध्ये की एवढं करून आणावंच लागेल.
हा. बरोबर. नाही सर, ते थोडं स्ट्रिक्टली फॉलो केलं ना तर होऊ शकते सर.
हा, होऊ शकतं, होऊ शकतं. तर ते आपण जे काही आता होत आहे ते मुलांना जे सांगितलं आहे ना, ते आपण काय करतो दुसऱ्या दिवशी त्यांना रजिस्टर्स मेंटेन करायला लावलं आणि ते चेक करून घेतो की बेटा हे एवढं करावंच लागेल.
हा. हा. हो सर, खरं.
हा, त्यांना ते होऊन जात. बरोबर आहे.
आणि सर प्रीसाठी मी सांगतो, तुम्ही नंबर ऑफ टेस्ट द्या, त्या टेस्ट दिल्यानंतर ज्या चुकलं ते पुन्हा करा आणि ते टेस्ट सबमिट म्हणजे येत नसतं सबमिट करा, पुन्हा तीच टेस्ट द्या.
हा, बरोबर. हम्म. पुन्हा करा, पुन्हा तेच द्या. हा. म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स बिल्ड होईल आपला.
हा, तुम्ही जे आता मी जसं कृषी सेवकला जॉईन होतो तर मला वेळ खूप कमी मिळायचा.
हम्म. बरोबर.
मी सकाळचा मला दोन घंटे आणि संध्याकाळचा दोन चार तास.
दोन तीन तास समजा जॉब समजा.
हा, तर मी टेस्ट प्रीसाठी टेस्टच दिल्या फक्त, नाही एक व्हिडिओ पाहिला ना काही पाहिला, फक्त टेस्ट दिल्या, जे चुकलं ते पुन्हा कर ट्राय करत होतो.
हम्म. बरोबर. पुन्हा करा. हा, काही जणांचा हाही प्रश्न राहतो.
हा.
आता बरेच विद्यार्थी असे आहेत जसे कृषी सेवक लागले, कृषी सहाय्यक लागले मागं, तर त्यांनाही अं, हा प्रश्न पडू शकतो की बाबा आता अपना तो हो गया, अब क्या, म्हणजे होईल की नाही होईल.
हा. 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 आणि काही काही पोरांचा असा माइंडसेट झालाय, मी आता कृषी सेवक लागलो, मला काहीच नाही करायचं आहे, बस ह्या जॉबवर स्टिक राहा.
हा, आता काहीच करायचं. बरोबर.
पण जे तुम्ही पहिलेपासून प्रिपरेशन करत होता ते आठवा आणि करा पाहिजे, मला तरी वाटते.
हा, बरोबर. ती जी मेहनत आहे ती वेस्टेज नाही गमवायला पाहिजे.
हा, तेच. मी करू शकतो तर कोणीही करू शकते, कारण मी जशा बॅकग्राऊंडमधून आलाय, मला इंग्लिश काहीच जमत नव्हतं, पण यावर्षी मला प्रीमध्ये इंग्लिशमध्ये एकोणीस मार्क्स होते पंचवीस पैकी.
करू शकतो, बरोबर. बरोबर. अरे वा. आणि म्हणजे आता तोही बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की इंग्लिशचं कसं स्टडी करायचं.
हा.
सर, इंग्लिशचा इंग्लिश जर वीक असेल तर बेसिक कन्सेप्ट आहे ते यूट्यूबवरून किंवा एखाद्या टीचरकडून तुम्ही क्लिअर करून घ्या.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यावर जेवढ्या जास्त टेस्ट देता येईल, फ्रीमध्ये तर एवढ्या टेस्ट अवेलेबल आहे.
म्हणजे इंग्लिशसाठी पण तुम्ही टेस्टच दिला
टेस्टच दिल्या मी, बाकी काहीच नाही केलं.
मोस्ट ऑफ जे रीडिंग वगैरे तर काहीच नाही.
रीडिंग न्यूजपेपर केलं पहिले पहिले, पण यावर्षी मला वेळच नव्हता म्हणून मी टेस्टच दिल्या.
हा, टेस्टच, म्हणजे मोस्टली टेस्ट.
हो, टेस्टमुळेच सर माझे कन्सेप्ट क्लिअर झाले. आणि ते कसं फॅमिलियर होऊन जातो आपण एक्झाममध्ये गेल्यानंतर पण तसं होते.
बरोबर.
आणि
बरं, जो इंग्लिशचा पोर्शन आहे त्यात ग्रामरचा किती रोल प्ले होतो, काय वाटते तुम्हाला?
हो, ग्रामरचा दहा पर्सेंट.
दहा पर्सेंट, नाईन्टी पर्सेंट understanding, रीडिंग आणि अंडरस्टँडिंग आहे मित्रांनो, लक्षात घ्या.
हो, reading आणि अंडरस्टँडिंगच आहे.
म्हणजे बरेच पोरं काय करतात की हा गेलंच नाही ना, हा बरोबर.
मी सर सांगतो, मी ग्रामर केलंच नाही अजून. नाही.
तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा रिप्लाय असतो मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ हे नाही की तुम्ही ग्रामर करू नका, ज्याला जमत असेल त्यांना नक्कीच करायला पाहिजे.
हो, त्यांनी करा.
बट आपली जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्याच्यामध्ये मोस्टली रोल आहे तो म्हणजे कॉम्प्रिहेन्शनचा, किंवा आपण ज्याला म्हणू रीडिंग, अंडरस्टँडिंग.
कॉम्प्रिहेन्शन समजून कसं. हा. हा.
आणि रीडिंग आणि अंडरस्टँडिंग हे मित्रांनो कोणी कोणाला देऊ शकत नाही, म्हणजे ती स्वतःची स्वतःला डेव्हलप करावं लागते.
नाही, ते स्वतः स्वतः
म्हणजे इन फ्रँकली स्पीकिंग तुम्ही कुठल्या टीचरवर डिपेंड नका करू या गोष्टीसाठी.
नाही, टीचर जे सांगतात तेवढं तर करा, पण तुम्हाला जे जास्त करता येईल तेवढं करा.
आणि हा करता येईल तेवढं करणं गरजेचं आहे.
हो.
आणि विदाऊट इंग्लिश म्हणजे आजकाल जो सेक्शनल टायमिंग वगैरे आलेला आहे त्याच्यानुसार तर आपण एखाद्या सब्जेक्टला सोडून देऊ असा पोर्शनच चालत नाही, कारण तेवढा टायमिंग त्याला दिलेला आहे, तेवढे मार्क निघाले पाहिजे.
हो. नाही. आणि पोरा आता मोस्टली ॲग्रीच्या पोराचा कसा प्रॉब्लेम आहे सर, आपल्याला इंग्लिशचाच कट ऑफ काढावा लागते असं आहे त्यांचा माइंडसेट.
बरोबर. हा हा
पण इंग्लिश असा स्कोरिंग सब्जेक्ट आहे की ज्याच्या मार्क्स निघू शकते.
हा ज्यात मार्क निघू शकतात जर थोडा अभ्यास केला तर.
हो.
बरं, इंग्लिश कठीण का बरं वाटते पोरांना, काय वाटते तुम्हाला?
प्रॅक्टिस नाही करत सर पोरं.
बरोबर ना?
हो.
कुठलाच सब्जेक्ट मित्रांनो कठीण नाही आहे. प्रॉब्लेम हाच आहे की आपण कधी त्या विषयाला टाइमच दिला नाही. म्हणजे माझं नेहमीच वाक्य आहे, बेटा तू त्याच्यासाठी केलं काय?
टाइम नाही देत.
म्हणजे जर आपण दोन दोन तीन तीन तास त्याचा कधी अभ्यासच करून नाही बघितला तर आपण कसं म्हणू शकतो कठीण आहे?
हो. पोरं कसं करतात, दोन दोन घंटे न्यूजपेपर वाचत बसतात, त्यानंतर एकही क्वेश्चन सॉल्व्ह नाही करत.
बरोबर, सॉल्व्ह नाही करत.
हा, न्यूजपेपर वाचला म्हणजे.
म्हणजे तुम्ही रीडिंग करा आणि सेक्शनल मॉक देऊ शकता, समजा टोटल मॉक देऊ शकता.
हो. हो. हो, जे काही असू ते.
आता तुझं तरी समजा म्हणजे जॉब करून अभ्यास करणं होतं, पण काही मुलं अशी आहेत ज्यांच्याकडे टोटली टायमिंग आहे अभ्यासासाठी, है ना, तेव्हा तर ते करू शकतात.
अभ्यास करणं. टाइम आहे. हा, ते तेच सर, माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही प्रॉपर तुमचा टायमिंग डिवाईड करा, त्यानुसार नियोजन करा, होऊ शकते तुमचं.
बरोबर.
आताही वेळ आहे फ्रीसाठी.
काही पोरांची अजून एक म्हणजे डिफिकल्टी मी बघतो की आता बाहेरगावची मुलं येतात आणि रूम करतात, तर बरेच जण म्हणतात की बाबा आमच्या रूमवर अभ्यास करायचा आहे की लायब्ररी जॉईन करायची, तो काय वाटतं तुम्हाला?
हां. हां. सर, ते स्वतःवर आहे. मी काही एक महिने रूमवरच केला, पण मेन्स होती तर त्यावेळेस मी लायब्ररी लावली.
डिपेंड आहे आपल्यावर. लायब्ररी, बरोबर, लायब्ररी जॉईन, फ्रीचा अभ्यास रूमवर केला आणि नंतर लायब्ररी.
प्री मी रूमवरच केला. हो, ते आपल्यावर आहे, आपण कसं करू शकतो.
म्हणजे आता ॲज अ पर्सनॅलिटी तुम्ही कशा आहात किंवा मग तिथल्या त्या रूमवरचा डिस्टर्बन्स काय आहे समजा, याच्यावर डिपेंड होऊ शकतो.
हो. हो, ते सगळं मॅटर करतं. हो. आणि लायब्ररीत गेल्यावर पण काही गोष्टी मॅटर करते, जसे की मित्र कोणते निवडायचे आणि आपण कसा टाइमपास करतो.
बरोबर बरोबर.
स्वतः अभ्यास.
आजकाल कसं झालं आहे, मोबाईलवर इन्स्टा वापरू दे, व्हॉट्सअप वापरू, सोशल मीडियाचा जास्त वापर आहे आणि अभ्यासाकडे कमी लक्ष आहे.
बरोबर.
आणि पोरांचं कसं आहे, आपण कोणाला कसं इम्प्रेस करू याकडे जास्त लक्ष आहे, अभ्यासाकडे जास्त दुर्लक्ष.
बरोबर. अभ्यासाकडे कमी.
हा, तर त्या फंद्यात पडू नका, अभ्यासावर लक्ष द्या.
हम्म. म्हणजे पहिले फोकस तुमच्या अभ्यासावर करा, बाकीचे लफडे नंतर करा.
हा, तेच. बाकीचे लफडे नंतर करा.
पहिले ज्या कामासाठी आलेले आहे ते काम करणं गरजेचं आहे.
ते करा. हा.
मोस्ट ऑफ the जे आपण बघतो ना मित्रांनो, म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना माझं सजेशन राहील की अं, मुलं आहे ना खचून जातात आल्यानंतर इकडे की अरे यार या दादाला चार वर्षापासून म्हणजे होऊन नाही राहिलं, अरे ही ताई पाच वर्षापासून करून राहिली, तो अपना कब होगा, आपलं काय होईल, असा विचार करतात.
हो.
पण लक्षात घ्या मित्रांनो, मी नक्कीच सांगेल की ते काहीतरी चुक्या करत आहेत म्हणून त्यांना एवढे वर्ष लागत आहे, नाही तर जॉब एका वर्षाच्या वरती नाही आहे.
तेच. आणि त्या चुका आमच्याकडून झालेल्या आहे म्हणून ते सांगत आहे आम्ही.
सर्वांकडून बरोबर आहे ना?
तेच.
हा.
आणि चुका होतातच सर, पण ते त्याच्यातून आपल्याला निघावं लागते, खचून जावं नाही.
चुका होतात, बरोबर. बरोबर. म्हणजे जो आता दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकला त्याचं इयर्स सेव्ह होऊ शकतात समजा, पण ज्याला स्वतः अनुभव घ्यायचे असतील मग तुमची चार चार वर्ष बसावं लागेल.
हा. तेच. बरोबर आहे.
फॉर फॉर एक्झाम्पल सर, तरी जर तुझं पहिल्या वर्षीपासूनच तू इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचला है ना, ते आता थोडंफार तुझ्या केसमध्ये लकचंही काम झालं, लक हो पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह आणि बघितलं ते सर्व रिझल्ट आता समोरच बघितले आपण.
तेच. हो, मी इंटरव्ह्यू लावतो. थोडं माझं म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर एक मार्क्स नाही. हा. आपण म्हणजे सोबत होतो त्याच्या.
<laughs> ठीक आहे ना. आणि काही बुक्स वगैरे सजेस्ट करू शकतात विद्यार्थ्यांना की कुठले पर्टिक्युलर किंवा काय
प्रिलिमसाठी सर ऑनलाईन एवढे अवेलेबल आहे सर, म्हणजे मटेरियल, व्हिडिओज वगैरे क्लासला अवेलेबल आहे आणि टेलिग्रामवर पण भरपूर पी डी एफ अवेलेबल आहे.
व्हिडिओज वगैरे सर्व आपल्याही क्लासचे व्हिडिओ अवेलेबल आहे बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याच्यातूनच केलं.
पण त्याच्यातून एक अं, म्हणजे आता एक क्वेश्चन अराईज होऊन राहिला जसा की मुलं सध्या कन्फ्युजन मध्ये आहे की ऑफलाईन क्लासेस की ऑनलाईन क्लासेस is better, काय वाटतंय?
हा. तर ते कसं आहे आता, म्हणजे कोणाकोणाची राहण्याची सोय नाही राहत किंवा दूरचे विद्यार्थी राहतात, त्यांच्यासाठी.
हम्म. बरोबर. म्हणजे सरळ म्हणून ज्यांची मजबुरी आहे, फायनान्शियल म्हणा किंवा दुसऱ्या
हा, मजबुरी आहे त्यांनी. हा, त्यांनी ऑफलाईनच करावं. आणि जे राहू शकतात किंवा ज्यांना ऑफलाईन म्हणजे पण हा, म्हणजे कन्व्हिनियन्स आहे त्यांनी ऑफलाईन करावं.
हम्म, करणं कन्व्हिनियन्स आहे त्यांनी ऑफलाईन. माझे सजेशन मित्रांनो या प्रश्नावर तेच राहील की जे विद्यार्थी बाबा म्हणजे अफोर्ड नाही करू शकत किंवा आता जसं सुमितचा जॉब सुरू होता है ना, कोणी जॉबवर पर्सन असेल, एखादी हाऊस वाईफ असेल किंवा एखादा बाहेरगावचा विद्यार्थी आहे आणि सध्या ग्रॅज्युएशन सुरू आहे, इथे येऊन क्लास नाही करू शकत, मी त्याच्यासाठी ऑनलाईन क्लास सजेस्ट करेल.
हा. हो.
बट समजा ज्याच्यासाठी पॉसिबल आहे, इथेच राहू राहिला पण इच्छा इथे ऑफलाईन क्लास ऑनलाईन क्लास करू राहिला, तर मला वाटतं त्याच्यासाठी बेटर.
हा. ऑनलाईन क्लासचा म्हणजे तोटा असा आहे की तुम्ही जे डाऊट विचारता ते म्हणजे हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन भेटत नाही तुम्हाला.
बरोबर. आणि सर्वात महत्वाची गोष्ट ऑनलाईन मध्ये बघितलं जाते की ऑनलाईन कोर्स घेऊन ठेवला जातो बट तो बघितलाच जात नाही किंवा मग समथिंग त्याच्यासाठी हा सेल्फ डिसिप्लिन, हा ते पंक्च्युअलिटी नाही राहत.
आणि हा. हो. बघितलं नाही जा. हा, बघू आपण उद्या. ते पंक्च्युअलिटी नाही राहत त्यामध्ये. हा.
म्हणजे एखादा सेल्फ डिसिप्लिन ऑर्गनाइज पर्सन जर असेल आणि आधीपासून जो करतो तसं, तर त्याच्यासाठी ऑनलाईन क्लास बेस्ट आहे.
हा. हा. हो.
बट ज्याचा समजा पंक्च्युअल नसाल तर मग वेस्टेज चाललं जाईल ते सरळ सरळ.
तुम्ही जर पंक्च्युअल नसाल तर ते होतच नाही. उद्या बघतो, हा ते मग ते दोनच्या स्पीडनं बघतो, अडीचच्या स्पीडनं बघतो, ते होत नाही सर ते.
बरोबर आहे. बरोबर. हा हा.
आणि काही विद्यार्थी फायनान्शियल कंडिशनसाठी समजा विचार करतात की अरे माझं फायनान्शियल असं होतं, तुमचा फायनान्शियल बॅकग्राऊंड काय, म्हणजे काय वाटतं?
तर त्याबद्दल मी सर, माझे वडील शेतकरी होते आणि माझी पण कंडिशन म्हणजे खूप खराब होती फायनान्शियली.
बरोबर बरोबर. आता मी तर बघितले आता आपण हो.
हा, तुम्ही बघितलीच आहे. तर काही नाही, तुम्ही म्हणजे आता काही काही पोरांचं कसं माइंडसेट असते की यार काय टेस्ट सिरीज घेता, इकडे वाटलं रिचार्जमध्ये पैसे ख- खर्चन तो तिकडे कपड्यावर पैसे, हां, पण ते टेस्ट सिरीज नाही घेत.
हा, हम्म. पैसे घालवते किंवा पिक्चर पाहायला जाते किंवा दुसऱ्या गोष्टीसाठी. बरोबर
हा, तर ते तशा गोष्टीवर खर्च न करता शिक्षणावर खर्च करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
बरोबर. म्हणजे परिस्थिती प्रत्येकाचीच आहे बेटा, म्हणजे तुम्हीची परिस्थिती मी जवळून बघितली आहे, मला माहिती आहे.
हा.
I think गाव इथलंच जवळचं तुझं है ना?
हो, अराट कुराट.
हा, छोटंसं गाव आहे, वडिलांनी पण अं, समजा शेती करून है ना, इतकी काही फायनान्शियल स्ट्रॉंग कंडिशन नाही आहे.
हो. नाही आहे.
मी तर म्हणेल या क्षेत्रात येणारे विद्यार्थीच असे आहेत, म्हणजे मोस्टली समजा आपण बघतो की
हो, तेच. त्यांना वाटते की नाही लवकर जॉब लागला पाहिजे, तेच इकडे येतात.
लवकर जॉब लागतात है ना.
हो.
आणि बँकिंगचं जे क्षेत्र आहे ते कम्पॅरेटिव्हली अदर सेक्टरच्या याच्यात जर आपण कम्पॅरिझन मध्ये बघितलं तर अं, म्हणजे फास्ट खूप आहे, पटकन प्री होते, पटकन मेन्स होते, इंटरव्ह्यू होतात, ट्रान्सपरन्सी आहे.
हो. आणि ट्रान्सपरन्सी आहे नाही काम.
म्हणजे आतापर्यंत आपण कधी असं बघितलं नाही की बाबा बँकिंग क्षेत्रात बोगस कारोबार झाला किंवा काही क्वेश्चन चुकीचे आले, असं कधी काही बघितलं गेलं नाही.
हो, आणि काय गोड. तेच. नाही.
ट्रान्सपरन्सी आहे, चांगले रिझल्ट असतात. ठीक आहे. सो आपल्यासोबत होते आज सुमित, म्हणजे ज्यांनी आपल्या मला असं वाटतं की बरेचसे क्वेश्चन आपण कव्हर केलेले आहेत.
हो sir.
यानंतरही जर तुमचा काही डाऊट वगैरे असेल, काही तुम्हाला विचारायचं असेल, तुम्ही सोबत कन्सल्ट असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्यासोबत कन्सल्ट करू शकता किंवा आपल्या अकॅडमी सोबत जरी बोलले आणि तुमचे जे काही क्वेश्चन डाऊट वगैरे असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगू शकता, तर त्याचंही आपण सोल्युशन नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. सुमितला आपण भावी वाटचालीसाठी शुभकामना देऊ.
Thank you sir. <laughs>
ठीक आहे. आणि अशाच टाईपचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील, नॉलेज घ्यायचं असेल तर नक्कीच आपल्या एस बी टी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला असे व्हिडिओ मिळतील. टीचिंगचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अवेलेबल आहे, लाईव्ह सेशनमध्ये प्रॅक्टिस सेशन अवेलेबल आहे, तर ते तुम्ही नक्कीच बघू शकता, जे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चालेल. Thank you, thank you.